Marathi मालिका विश्वातील एका अभिनेत्रीसोबत एक धक्कादायक घटना घडली आहे. एका लोकप्रिय मालिकेत मुख्य अभिनेत्रीची भूमिका साकारणाऱ्या अभिनेत्रीचा अपघात झालाय. सकाळी 7 ते पहाटे 5 वाजेपर्यंत शूटिंग करणं तिला महागात पडलंय. तिच्या गाडीचा अपघात झाला असून गाडीचं बरंचसं नुकसान यामध्ये झालंय. सुदैवानं या अपघातात ती सुखरूप वाचली असून तिला कुठलीही दुखापत झालेली नाही. सध्या स्टार प्रवाहवर वटपौर्णिमेचं औचित्य साधून सर्व कलाकारांची एकत्र वटपौर्णिमा साजरी केली जातीये. या मालिकेत महासंगमाचा एक मोठा एपिसोड पाहायला मिळणार आहे. याचं शूटिंग ही अभिनेत्री करत होती. पहाटे 5 वाजेपर्यंत हे शूटिंग सुरू होतं आणि या शूटिंगमुळे सगळ्याच कलाकारांना थकवा जाणवला. शूटिंग संपल्यानंतर ही अभिनेत्री मढला जायला निघाली. पहाटे 5 वाजता पॅकअप झाल्यानं ती स्वतः गाडी चालवत मढला निघाली. पण प्रचंड थकवा आणि अपुरी झोप यामुळे तिला गाडी चालवताना एक डुलकी लागली आणि यातच तिची गाडी एका बाजूला जाऊन आदळली. यात गाडीचं बरंचसं नुकसान झालं असून एका बाजूचा दरवाजाही उघडत नाहीये. पण सुदैवानं या अभिनेत्रीला काहीही झालं नाही. ही अभिनेत्री आहे premachi gosht मालिकेतील swarda thigale. स्वरदाच्या गाडीचा हा अपघात झाला असून तिनं स्वतःही ही बातमी चाहत्यांपर्यंत पोहोचवली आहे. तिला कुठलीही दुखापत झालेली नसल्याचं तिनं सांगितलं असून गाडीचं मात्र चांगलंच नुकसान झाल्याचं तिनं सांगितलं आहे. premachi gosht आणि इतर स्टार प्रवाहावरच्या मालिकांचा एकत्र महासंगम आयोजित केला गेला आहे. वटपौर्णिमेचं हे शूटिंग संपवूनच ती पहाटे 5 वाजता मढला जायला निघाली होती आणि त्यावेळी हा अपघात घडला. दिवसरात्र शूटिंग करून भविष्यात मी तरी असा प्रयत्न पुन्हा करणार नाही असं या अभिनेत्रीनं म्हटलंय. सोबतच कोणत्याही कलाकारानं असं करू नये असा सल्लाही तिनं दिला आहे. तर मग premachi gosht ही मालिका तुम्हाला आवडते का? तुम्हाला swarda thigale आवडते की तेजश्री प्रधान हे कमेंटमध्ये आवर्जून सांगा आणि SB Marathi Entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.